सुनबाई, आजचा पेपर कुठे आहे ग?
दारावर आला असं आई.
काय बाई, हा पेपरमध्ये बी आजच्या घटना. सकाळ पेपरमध्ये काय आज वाईट वाईट बातम्या दिसत आहेत. सगळ्यात चौकड वाईट बातम्या दिसत आहेत. येणार आणि ताई, कसं काय झालं लग्न? छान झालं का? लग्नाला नाही बोलवलं तुम्ही, खूप घाईत झालं का? बरं बरं, ठीक आहे, चालतंय. या ना, चहा घ्या. बरं बरं, जा चहा घेऊन. सुनबाई, ए सुनबाई, सुनबाई.
काय आई?
अगं, राणे काकू आल्या, चहा कर ना त्यांना.
बरं करते. किती कप करायची?
तू घेणार का?
हा, घेते.
बरं कर, 3 कप कर.
बरं कर.
कर लवकर. कशा आहात? कसं काय नवीन सुनबाई, चांगली आहे का तुमची? हां, चांगली आहे. काय नाही अहो, बसले ते पेपर वाचत. आजच्या पेपरमध्ये काय बातमी म्हटलं बघावा. काय घरी बसून बसून बी आजकाल कंटाळा यायला लागलाय. त्यामुळं म्हटलं आता लग्न झालंय मुलाचं, मुलाचं लग्न झालंय तर आता सुनबाईला थोडंसं घरामध्ये सगळं व्यवस्थित सांगायला, शिकायला तिला थोडा जरा आता टाईम लागतोय रुळायला. त्यामुळे आपलं घरीच थांबते जरा थोड्या दिवस. मग म्हटलं जाईन येईन मुलीकडे जाऊन फिरून येईल जरा. तुमचं कसं काय नवीन सुनबाई, चांगले का? हो का? बरं बरं. बरं झालं तर आलात तुम्ही. मला तर काही वेळच भेटा नाही बाई ह्या संसाराच्या पायी. हा संसार मिळाला असला आहे की घराच्या बाहेरच निघाय वेळ भेटत नाही. अहो, फोन आलाय तुम्हाला.
आई, चहा.
अगं, त्यांना जायचंय.
बरं, तुम्ही घ्या.
तुला घे ना चहा.
हा, घेतलाय.
काय टाकलं ग याच्यात?
आई, साखर नव्हती, मीठ टाकलंय चहात.
अगं, तुझ्या आईने काय तुला शिकवलं की नाही काही? चहामध्ये कुठं मीठ टाकतात का?
आई, मी तुम्हाला किती वेळेस सांगितलं, साखर नव्हती घरात, साखर आणा, साखर आणा. त्यांना पण सांगितलं होतं.
मग त्यांनी ऐकलं नाही का तुझं?
नाही, ते म्हणले आईला सांगा, मग मी तुम्हाला सांगितलं.
अगं, मला लवकर सांगायचंस तू. आता मीठ टाकलं याच्यामध्ये, माझी ऍसिडिटी वाढेल की आता. ऍसिडिटी वाढेल की माझी आता. ऐकतच नाही काय बाई आजकालच्या सुना.